मुंडे यांच्या विरोधामध्ये जे काही वक्तव्य केली जात आहेत आणि त्या अनुषंगानं आज किनगावमध्ये करण्यात आलेला हा मूक मोर्चा, या संदर्भात आपली काय भूमिका, काय प्रतिक्रिया असणार?
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या पाठीमागे त्यांचा जो खून झालाय त्याच्या पाठीमागे माझा सर्व ओबीसी समाज आहे त्यांच्या दुःखामध्ये सामील. पण ते दुःख सोडून जे राजकीय क्षेत्रामध्ये जे पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्या पाठीमागे जे म्हणजे राजकीय समाजातले लोक कुठंतरी जातीवाद करत आहेत, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला म्हणून त्या जातीवाद करण्यापेक्षा, कारण एका जातीमध्ये जन्म घेतला तर अनेक कुणी चांगले असतात, कुणी वाईट असतात, तर त्या जातीला नाव ठेवायचं नसतं. तसं आमच्या धनुभाऊला आणि ताईला हे कुठंतरी यांच्या पाठीमागं विरोध करून त्यांचे कुठंतरी पद जे मिळाले त्यांना त्यांचे नाहीसे करण्यासाठी हा समाज पाठीमागे लागलेला आहे. आणि आम्हाला माहिती आहे की ज्या ठिकाणी अर्ध्या वयामध्ये जिचा पती जातो तिच्या त्या माझ्या वहिनीच्या मागे आम्ही नक्की म्हणजे खंबीरपणे उभे आहोत त्या दुःखामध्ये. पण हे दुःख कुठंतरी वेगळं सोडून ते कुठंतरी राजकारण करत आहेत आणि त्या राजकारणाच्या मागे खरंच त्यांना जर दुःख असतं संतोष भाऊचं आणि त्यांच्या कुटुंबाचं, तर नक्कीच त्यांनी समाजामध्ये जाऊन कुठंतरी यांना न्याय मिळवून द्यावा, कुठंतरी त्यांच्या पाठीमागं आपण काहीतरी रक्कम जमा करून त्यांचा कुठंतरी उदरनिर्वाहासाठी कुठंतरी काहीतरी करावं, यासाठी उभं टाकलं तर खरंच त्या ठिकाणी वाटतं की खरंच हा समाज कुठंतरी त्यांच्या पाठीमागे आहे. तर हे कुठंतरी राजकारण करत आहे, त्याच्यासाठी आमचा जे राजकीय क्षेत्रामधून जे धनुभाऊला आणि ताईला जे टार्गेट करतात त्या लोकांचा आम्ही मनापासून निषेध करतो.